याचा इम्पॅक्ट किती नेमका झालेला आहे?
तो एक मी तुम्हाला सांगतो, याचा इम्पॅक्ट एक तारीख सगळ्यांनी लक्षात ठेवावी, 1 डिसेंबर 2025.
हां.
आता या तारखेचं महत्त्व काय मी तुम्हाला सांगतो. 22 सप्टेंबरला GST लागू झाला. सप्टेंबर महिन्याच्या कलेक्शनमधले फक्त 9 दिवस कमी रेटने GST लागतोय, बरोबर? आता सप्टेंबर महिन्याचं जे सगळं कलेक्शन आहे ना, ते भरलं जातं ऑक्टोबर महिन्यात आणि ऑक्टोबर महिन्याचं जे सगळं कलेक्शन आहे ते 1 नोव्हेंबरला अनाऊन्स होतं. तेव्हा 1 नोव्हेंबरला जे GST collection announce होईल त्याच्यामध्ये कमी रेट्सनी लावलेल्या GSTचे फक्त 9 दिवस आहेत. त्यामुळे तुम्हाला रेट्स कमी झाल्यानंतर GST कलेक्शनवर काय इम्पॅक्ट होईल हे तुम्हाला 1 नोव्हेंबरला पूर्ण कळणार नाही, ते कळेल 1 डिसेंबरला. कारण 1 डिसेंबर हा महिना असा आहे ज्याच्यामध्ये नोव्हेंबर महिन्याचं कलेक्शन तुम्हाला समजेल आणि नोव्हेंबर महिन्याचं कलेक्शन हे सगळं ऑक्टोबर महिन्यात झालेल्या बिझनेसचं असेल, ज्या ऑक्टोबर महिन्यात 2 तारखेला दसरा येतोय, पुढे 20 ते 23 दिवाळी आहे आणि लग्नाचा सीझनही हळूहळू चालू होत आहे. त्यामुळे ऑक्टोबर महिन्यात खूप खरेदी होईल. आत्ताच त्याची लक्षणं दिसू लागलेली आहेत.
बरोबर आहे.
तुम्हाला ते पेपरमध्ये येतं आहे, मारुतीचे आणि ह्युंडाईचे इतक्या गाड्यांचं बुकिंग झालं.
हो, हो. विक्रमी बुकिंग झालंय.
दसऱ्याच्या दिवशी तर तुम्ही बघा, दसऱ्याच्या दुसऱ्या दिवशी काय न्यूज येते, ते नक्कीच होणार आहे हे सगळं. तेव्हा 1 डिसेंबरला जे GSTचं कलेक्शन होईल त्याकडे माझं लक्ष असेल, कारण इन नॉर्मल कोर्समध्ये ते 1,85,000 ते 1,90,000 कोटी व्हायला हवं, ते आता किती होतं आहे त्यावरून या महिन्यात आपली पुढच्या उरलेल्या 4 महिन्यात काय कलेक्शन होतं आणि फिस्कल डेफिसिटवर त्याचा किती सिरियस परिणाम होतो ते आपल्याला कळेल याच्यामध्ये.
बरोबर आहे. बरोबर आहे. आता हो.
दुसरी गोष्ट अजून एक मी तुम्हाला सांगतो, 30 नोव्हेंबरला संध्याकाळी जुलै ते सप्टेंबर हा जो सेकंड क्वार्टर आहे त्या क्वार्टरच्या GDPचे आकडे प्रसिद्ध होतात.
हां.
आता रिसेंटली सगळ्यांनी जे GDPचे आपले अनुमान लावलेले आहेत ते 6.5, 6.8, काही जणांनी 7% पण सांगितलेले आहेत. ते 7% मला थोडं डिफिकल्ट वाटतं आहे, पण 6.4 to 6.7 realistic वाटतं आहे मला सध्या. त्यात दुसऱ्या क्वार्टरचे GDPचे आकडे आपल्याला कळतील. तेव्हा GDP growth rate आणि GST collection both put together आपल्याला 1 डिसेंबरला संध्याकाळी माहिती असेल. तेव्हा त्या दोन्ही फिगर एकदा कळल्या ना की आपली अर्थव्यवस्था कोणत्या दिशेने चालू आहे त्याचा एक प्राथमिक अंदाज त्या दिवशी येईल आपल्याला.
बरोबर आहे. आपण थोडंसं आता सर GST अंमलबजावणी.